नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सुनील मारुती गुरव, राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक. माझा सेवापुर्ती गौरव समारंभ 28 एप्रिल 2025 रोजी सोमवारी सकाळी 11 वाजता संग्राम लॉन्स, पलूस या ठिकाणी संपन्न होणार आहे. यासाठी तालुक्यातील सर्व नेते मंडळी, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व माजी मार्गदर्शक अधिकारी, त्याचबरोबर माझ्याबरोबर काम करणारे सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहोत. आपण सर्वांनी या माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं मनपूर्वक मी सर्वांना विनंती करतो. आपण उपस्थित राहा. धन्यवाद.